हे सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे. माझ्या माता भगिनींना एवढंच आम्ही सांगतो, कधी हे सरकार कधी खोटं बोलणार नाही. जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होणार आहे तेच आम्ही बोलणार. आणि म्हणून मुलींच्या शिक्षणाचं पण शंभर टक्के खर्च सरकारने उचलला, कारण हे सरकार संवेदनशील आहे. मी तुम्हाला इथं सांगतो, चंद्रकांत दादा पाटील इथं व्यासपीठावर आहे. एका मुलीने एक अशी दुःखद घटना घडली, एका मुलीने आत्महत्या केली. मी दीड ए साडेबारा एकला बातमी ऐकल्यानंतर मी चंद्रकांत दादांना पावणे दोन वाजता रात्री फोन केला. बोलो, दादा, आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारमध्ये आपण असताना या मुलीने आत्महत्या केली तर सरकारचा काय उपयोग आहे? मग ते मला समजलं की त्या मुलीच्या पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, परंतु पन्नास टक्के पालकांनी फी भरायची होती, ती पालक फी भरू शकत नव्हते. म्हणून आपला भार आई वडिलांवर नको, त्यांना अडचण नको, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए जे काही बनायचं आहे, शंभर टक्के फी सरकार त्याची भरणार, हा निर्णय आम्ही घेतला. आज शेतकऱ्यांची पण वीज बिल माफ करण्याचा निर्णय गृहमंत्र्यांच्या ऊर्जा खात्याने घेतला. का आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे नाही? लगे विरोधक म्हणतात तुम्ही आता निर्णय घेतला, मागचं काय? अरे पुढचं आम्ही मागत नाही तर मागचं कोण मागणार आहे? मागणारे आम्ही नाही, आम्ही देणारे आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील वीज बिल पंपाचं माफ करण्याचा निर्णय आपण घेतला.